नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बंदिश म्हणजे काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जेव्हा शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात करतो तेव्हा सर्वप्रथम शुद्ध स्वर अलंकारांचा अभ्यास करतो. स्वरांच्या विविध रचना विविध तालामध्ये विविध लयीमध्ये आपण म्हणतो आणि त्यानंतर आपण रागगायन शिकायला सुरुवात करतो. पहिली काही वर्ष आपण आरोह अवरोह आणि मग त्यानंतर सरगमगीत, लक्षणगीत, बंदिश असे विविध प्रकार शिकत असतो. रागामध्ये बंदिशीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. अनेक तालांमध्ये आपण बंदिशी शिकतो. नंतरच्या काळामध्ये म्हणजे काही विशिष्ट वर्ष झाल्यानंतर आपण बंदिश म्हणतो आणि मग त्या रागाचा विस्तार, त्या रागाच्या स्वरसंगती, त्या रागातील रचना बंदिशींच्या माध्यमातून आपल्या कल्पनेने आपण म्हणत असतो, म्हणजेच मनाने गात असतो, नवनिर्मिती करत असतो आणि त्यामुळे या बंदिशीला खूप महत्त्व आहे. बंदिश बंदिश म्हणजे काय, तर रागाचे सुंदर शरीर म्हणजे बंदिश. बंदिशीच्या माध्यमातून संपूर्ण रागाचं स्वरूप आपण सौंदर्यपूर्ण पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. रागातले स्वर, रागाचे नियम, रागातल्या महत्त्वाच्या स्वरसंगती याचा उपयोग करून बंदिशीच्या माध्यमातून विविध स्वररचना निर्माण करण्याचं काम आपण करत असतो. नादमधुर शब्द, विशिष्ट लय आणि राग यांना घेऊन बांधलेली तर्कसंगत सौंदर्यपूर्ण स्वराकृती म्हणजे बंदिश. अभिजात संगीतातील प्रत्येक बंदिश ही स्वतंत्र प्रतिभेतून निर्माण झालेली उत्स्फूर्त अभिव्यक्ती असते. मनातील अमूर्त भावविश्व शब्दसुरांच्या माध्यमातून एका विशिष्ट लयीत मूर्त करणे म्हणजे बंदिश. बंदिश जितकी सौंदर्यपूर्ण असते तितकंच रागगायन हे उत्तम होऊ शकतं असं मला वाटतं. बंदिश जर अतिशय छान असेल, रचनाकाराने छान लिहिलेली असेल आणि त्या रागाच्या स्वरवैशिष्ट्यांसमवेत ती बंदिश जर असेल तर अर्थातच रागगायन करणं कुठल्याही गायकाला किंवा गायिकेला हे अधिक सोपं जातं असं मला वाटतं. बंदिशीच्या माध्यमातून अनेक स्वररचनासुद्धा सुचत जातात, म्हणाव्याशा वाटतात आणि नवनिर्मितीला बंदिशीमुळे वाव मिळतो. बंदिशी या हिंदी, उर्दू, व्रज अशा उत्तरेकडील प्रचलित भाषेत रचल्या गेल्या आहेत.
पण त्याचबरोबर आताच्या नवीन काळामध्ये मराठी आणि इंग्रजी भाषेतसुद्धा आपल्याला बंदिशी ऐकायला मिळतात. बंदिशीचा उगम लोकसंगीतातून झाला असावा. भरताच्या नाट्यशास्त्रात बत्तीसाव्या अध्यायात ध्रुवा गायनाबद्दल उल्लेख सापडतो. विशेषतः नाट्यस नाट्यप्रसंगी धुवा गीताचे गायन केले जात होते. ध्रुवा गायनात काव्य, छंद, स्वर, ताल हे घटक महत्त्वाचे मानले जात. बंदिश ही अंतस्फूर्तीतून व गायकाच्या व्यक्तित्व यातून तयार होते. रागाचा अभ्यास, प्रतिभाशक्ती, तालाचं ज्ञान आणि नवनिर्मितीची उर्मी जेव्हा एकत्र येतात तेव्हा बंदिश तयार होते. शब्द, सूर, ताल, राग हे एकजीव होऊन सगुण रूप धारण करतात आणि तेव्हाच बंदिश जन्माला येते. हे जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं ते लिहिलंय श्री किरण फाटक यांनी. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एका अत्यंत सुंदर अशा कार्यक्रमाचं आमंत्रणसुद्धा करणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप आहे एका अत्यंत महत्त्वाच्या पुस्तकाचं प्रकाशन, ते म्हणजे स्वरकिरण. माझ्या वडिलांनी म्हणजेच पंडित श्री किरण फाटक यांनी असंख्य बंदिशीची बंदिशींच्या रचना केल्या, भरपूर बंदिशी तयार केल्या, शिकवल्या. माझ्या आजोबांनीसुद्धा अनेक बंदिशी तयार केल्या आहेत. तर या स्वरकिरण भाग दोन, भाग एक आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, सगळ्या नवीन बंदिशी आहेत. तर या स्वरकिरण भाग दोन या पुस्तकाचं प्रकाशन येत्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये वरदानश्री सभागृह, केळकर रोड, डोंबिवली पूर्व येथे होणार आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं. बंदिशींचा प्रवास उलगडण्याचा प्रयत्न या कार्यक्रमात आम्ही सगळे शिष्यगण करणार आहोत. आपणही या कार्यक्रमाला उपस्थितीत नक्कीच उपस्थित रा राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की बंदिश म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.